आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. प्रत्येक प्रभागात इच्छुकांनी आता प्रचाराला जोर लावलेला आहे. काही झालं तरी आपणच नगरसेवक व्हायचं या ईर्षेनं, या ताकदीनं सगळेच आता कामाला लागले आहेत. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक चौदामध्ये नीलिमा शैलेश पाटील हे भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत. त्यांचा परिचय. शैलेश पाटील हा गेले पंचवीस वर्षे राजकारणात असलेला एक सच्चा कार्यकर्ता. धनंजय महाडिक युवा शक्तीच्या माध्यमातून राजकारणात आणि समाजकारणात प्रवेश केला. त्यानंतर भाजपमध्ये प्रवेश झाला आणि भाजपचं बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि दोन वेळा जिल्हा उपाध्यक्ष असं पद त्यांच्या सध्या ते भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. खरं तर गेले पंचवीस वर्षे काम करत असताना शाहूपुरी परिसरात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. लोकांचे संपर्क असू दे, लोकांचं काम असू दे, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून शैलेश पाटील यांचं नाव आहे. शाहूपुरी फुटबॉल संघाला मदत ही त्यांची हक्काची मदत असते. दरवर्षी या संघाला अतिशय चांगलं मदत त्यांनी केलेली आहे. केवळ फुटबॉल नव्हे तर क्रिकेट आणि विविध खेळांना सातत्यानं शैलेश पाटील हे मदत करत असतात. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काम केलं महापुराच्या काळात. महापुरात अडकलेल्या सहाशे ते सातशे लोकांना त्यांनी सुरक्षित बाहेर काढलं. याशिवाय महापुराच्या काळात अनेकांना अनेक दिवस जेवण आणि राहण्याची सोय केली. महापूर ओसरल्यानंतर सुद्धा स्वच्छता किट दिलं, स्वच्छ भागात स्वच्छता केली, अनेक घरात स्वच्छता करण्यासाठी मोहीम राबवली. त्यामुळं महापूर असू दे किंवा कोरोना, कोरोना काळात ही शैलेश पाटील यांनी अतिशय चांगलं काम केलं. लोकांच्या मदतीला ते धावून गेले. त्यामुळं अनेकांना धान्य वाटप असू दे किंवा इतर सुरक्षेची काळजी असू दे, बेड उपलब्ध करून देण्यापासून ते उपचारापर्यंत अनेक गोष्टी त्यांनी अतिशय आपुलकीनं केलं. कारण प्रभागातील जनतेची जबाबदारी ही आपली आहे असं मानून त्यांनी त्या भागात काम केलेलं आहे. भाजपचे गेली काही वर्षे ते काम करत असताना भाजपच्या योजना असू दे किंवा सरकारच्या योजना असू दे, त्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी शैलेश पाटील आणि नीलिमा पाटील या दोघांनी नेहमीच पुढाकार घेतला. म्हणजे लाडकी बहीण योजना असू दे, मुख्यमंत्री सहायता निधी असू दे, आयुष्यमान कार्ड असू दे, अशा अनेक योजना ज्या ज्या सरकारच्या योजना आहेत त्या सगळ्या योजना प्रभागातल्या प्रत्येक जनतेपर्यंत पोचल्याच पाहिजेत. यासाठी शैलेश पाटील आणि नीलिमा पाटील यांनी सातत्यानं काम केलं. त्यामुळे प्रभागात एक त्यांच्याविषयी एक चांगली आत्मीयता निर्माण झाली की हा कार्यकर्ता काम करणार आहे, राबणार आहे, हाकेला ओ देणार आहे. त्यामुळे त्यांच्या याच एकूण पार्श्वभूमीवर ते आता महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदामधून निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. विविध प्रश्नांसाठी सातत्यानं धडपडणारा, प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणारा, पक्षाचं आंदोलन असू दे किंवा पक्षाचं कार्य, या दोन्हीमध्ये हिरीहिरीनं भाग घेणारा हा कार्यकर्ता आहे. शालेय विद्यार्थ्यांना मदत करण्यात कुठेही शैलेश पाटील कमी पडले नाहीत. काहींची फी भरायची असू दे, काही शाळांना बेंच असू दे किंवा काहींचे दप्तर असू दे, जे जे शैक्षणिक मदत करता येईल त्या सगळ्या प्रकारची मदत त्यांनी केलेली आहे, ते करत आहेत. निलिमा पाटील ह्या उच्च शिक्षित आहेत, एम ए इकॉनॉमिक्स त्यांचं आहे, त्यामुळं उच्च शिक्षित चेहरा या भागात निश्चितपणे पुढं येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आई सुमन पाटील अनेक वर्षे सामाजिक काम, सुमन पाटील यांचं सामाजिक काम प्रचंड आहे. एक कोल्हापूर जिल्ह्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात सुमन पाटील यांचं नाव आहे. डाव्या चळवळीतल्या या कार्यकर्त्या, त्यांचा वारसा शैलेश पाटील आणि निलिमा पाटील हे चालवत आहेत. गेल्या पाच ते सहा निवडणुकीत या भागातल्या बूथमध्ये नेहमी महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य देण्याचं काम शैलेश पाटील यांनी केलं, म्हणजे आपली ताकद त्यांनी दाखवली आहे. पक्ष मजबूत केलेला आहे, पक्ष वाढीसाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला. या भागात भाजप मजबूत केलेला आहे. गायींची सेवा असू दे, मंदिराची स्वच्छता स्वच्छता असू दे, जे प्रभागातील सगळ्या मंदिरांची स्वच्छता करण्यात हे नेहमी पुढे असतात. गायींची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून गाई गायींची सेवा नेहमी सुरू असते. यामुळं महिलांना स्वयंरोजगार देण्यातही हे नेहमीच पुढे असतात. या भागात त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना तब्बल साडेचार कोटीचा निधी त्यांनी खेचून आणला. त्या प्र निधीतून अनेक कामं त्यांनी केले. आमदार आणि खासदार फंडातून मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणलेला आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ महिला, तरुण, सगळ्या कार्यकर्त्यांचे चांगले संबंध, तरुणांची फौज, अनेक मंडळांचा पाठिंबा, या सगळ्या जोरावर आता नीलिमा शैलेश पाटील हे प्रभाग क्रमांक चौदामधून महापालिकेच्या रिंगणात उतरणार आहेत. पाठिंबा चांगला आहे, प्रतिसादही चांगला आहे. याच जोरावर नगरसेवक होण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्याला अशाच काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.